नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश. स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये एन एस के Traventures. आपण आपल्या चॅनलवरती नेहमी भटकत असतो आणि आज आपण भटकत आलो आहे एका ऐतिहासिक ठिकाणी, एका अशा जागेवर जिथे की दोन महान व्यक्तींची भेट झाली होती. म्हणजे ही ती जागा नाही आहे, ती जागा या डोंगराच्या पायथ्याला आहे. पण तुमच्या घरात जो फोटो असतो त्या दोन व्यक्तींचा बऱ्याच लोकांच्या घरात असतो, तो मी तुम्हाला दाखवणार आहे, ती प्रतिमा दाखवणार आहे. आणि कुठे आलो आहे आज आपण, तर ती जागा आहे रामघळ, सडा दाढोली येथे. तर रामघळ कुठे आहे, तर रामघळ आहे सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यात सडा दाढोली येथे. सो आज मी तिथे आलो आहे. माझ्या मागे मोठं माळरान आहे आणि इथून मला खाली जायचं आहे. सो मी खाली तुम्हाला घेऊन जाणार आहे. त्याआधी या जागेविषयी थोडं सांगतो. महाराष्ट्रात बऱ्याच घळी प्रसिद्ध आहेत, त्यापैकी एक ही रामघळ पण देखील प्रसिद्ध आहे. अशा अजून सातारा जिल्ह्यात तर बरेच घळी आहेत. आणि पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा या दोन जिल्ह्यांच्या बॉर्डरला शिवथरघळ आहे. शिवथरघळ तुम्ही ऐकून असाल, तुम्ही गेला असाल. शिवथरघळ यासाठी प्रसिद्ध आहे, तिथे समर्थ रामदासांनी आपला दासबोध हा ग्रंथ त्याच घळीत बसून पूर्ण केला आहे. सो ती आहे शिवथरघळ आणि इथे आहे रामघळ. रामघळ यासाठी का खाली चाफळ येथे, जे की खूप प्रसिद्ध मंदिर आहे रामाचं, खाली आहे, ते आपण पुढच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत, रामघळ आणि राम मंदिर. सो आता इथून खाली जर अजून आपण गेलो तर समर्थांनी स्थापित केलेल्या अकरा मारुतींपैकी तीन मारुती हे चाफळमध्येच आहेत. सो मी ते अकरा अकराच्या अकरा पूर्ण केल्यात. सो आपण त्या तीनचं आज दर्शन घेणार आहोत. टाईम मिळाला तर ब्लॉग बनवू. आणि त्यानंतर राम मंदिर आहे, त्याचंसुद्धा दर्शन घेणार आहोत. सो आता आपल्याला जायचं आहे ते ठिकाण म्हणजे रामघळ. सो मी तुम्हाला नेतो आहे रामघळीजवळ, काहीसा व्ह्यू दाखवतो माझ्या मागचं कसं आहे ते. सो हे डोंगर आहे, म्हणजे आपण एका पठारावरून जातोय आणि ही जी कमान दिसते त्या कमानावरतीच रामगड प्रवेशद्वार आहे आणि तिथून आपल्याला खाली उतरायचं आहे. आणि उतरल्या उतरल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायला चालू होईल की मी कोणत्या प्रतिमेची गोष्ट करतोय, कोणतं प्रतिमा, त्याचा फोटो तुमच्या प्रत्येकाच्या घरात असतो. जे बैठकीला जातात त्यांच्या घरात तर तो नक्कीच असतो. सो हे आहे रामघळ. नाव काही एवढं नीट दिसत नाही. आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे आणि हा आजूबाजूचा परिसर. मी तिथून आलो, ते जे पठार दिसतंय ते ज्या पवनचक्क्या दिसतात ते आहे सडावाघापूर. मी तिथून आलो आहे सडावाघापूरवरून. आणि हा खाली पूर्ण हा चाफळला जाणारा रोड ह्या डोंगरांच्या घाटाघाटातून खाली उतरतो. सो असं काहीच आहे. सो मी खाली जातो आता.
इथे लिहिलं आहे फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई, त्यानंतर बरंच काही काही लिहिलं आहे, पण जे जिथे लिहिलं आहे त्याचीच अवस्था फार बिकट आहे. सो आणि अलाउड आहे फोटो काढायला, शूट करायला. सो मी त्यामुळे करतो आहे, कारण मी ह्याचे बरेच व्हिडिओज पाहिले होते. बरेच म्हणजे थोडेसेच पाहिले आहेत, खूप जास्त व्हिडिओसुद्धा ह्याचे नाही आहेत. सो इथून खाली जायचं आहे आपल्याला. जे मी तुम्हाला घळ म्हणालो ती घळ इथून खाली आहे. दोन डोंगर आल्यात, पडत आल्यात तिथे, त्याची बनवले. इथे आर्टिफिशियल काही माकडं माकडांच्या प्रतिमा बनवल्यात. त्याच्यानंतर इथे तुम्हाला वाघ पण दिसेल, वरती पण एक आहे, तिथे पण काही माकड आहेत. सो इथून खाली जातो. ॲक्च्युली हा प्लॅनमध्ये नव्हता माझ्या की इथे पण यायचं असं, त्यामुळे मी जीन्स वगैरे घालून आलेलो. ॲक्च्युली इकडे थोडंसं ट्रेक करावं लागतं छोटंसं, त्यामुळे इथून आपण जातोय आता वरती. हा एक छानसा पॉईंट आहे, इथे पावसाळ्यात खूप सुंदर असतो. इथून पूर्ण ही जी आत्ता जी सुकलेली तुम्ही सीनरी बघताय ती पूर्ण सीनरी ग्रीनरी असते, त्यामुळे खूपच भारी असतं बघण्यासाठी. आणि नक्की तुम्ही पावसाळ्यात कधी आलात तर इथे व्हिजिट द्यायला विसरू नका. पत्ता मी तुम्हाला देईन. फक्त इथे येऊन या जागेचं पावित्र्य राखा, नको त्या गोष्टी करू नका. ही जागा पवित्र आहे आणि ती पवित्र ठेवण्याला आपला देखील हातभार लागला पाहिजे. सो आता मी तुम्हाला एक दाखवतो ज्यासाठी मी इथे आलो होतो आणि जे तुम्हाला मगातपासून सांगतोय की ते तुम्ही पाहिलं पाहिजे. सो हे आहे, मी चप्पल काढतो आणि पुढे जातो. सो एक मिनिट, ओके, मी चप्पल काढले. समर्थ रामदास आणि शिवछत्रपती. नक्कीच या मूर्त्या बघून तुम्हाला प्रत्येकाला मी ज्या फोटोबद्दल म्हणत होतो तो फोटो आठवला असेल की मी कुठल्या फोटोची गोष्ट करतोय. हाच फोटो प्रत्येकाच्या घरात असतो, जे समर्थ बैठकीला जातात त्यांच्या घरी तर नक्कीच असतो. सो इथे छत्रपती आणि स्वामी समर्थ यांचं प्रतिमा आहेत. थोडीशी याची काळजी न घेतल्यामुळे थोड्याशा खराब झाल्यात, पण नक्कीच याची काळजी घेतली पाहिजे, तर या जपल्या पाहिजेत. इथे लोकसंख्या अगदी मोजून पन्नास ते साठ घरं आहेत वरती, त्यामुळे कोण स्वतःला कशाला करेल, तरी बरेच लोक येऊन स्वतः इथे पूजा वगैरे करतात, इथली साफसफाई करतात. सो असं काहीच आहे. मी बॅक साईडून दाखवतो. शिवछत्रपती आणि समर्थ रामदास स्वामी यांची ज्या ठिकाणी भेट झाली होती ते ठिकाण खाली आहे, जसं मी तुम्हाला आधी म्हणलो. सो ते ठिकाण तर मी बघून आलो आहे ऑलरेडी, आणि इथे पण माझी ही चौथ्यांदा किंवा तिसऱ्यांदा व्हिजिट असेल, पण कधी आधी ब्लॉग चालू केला नव्हता, त्यामुळे आता या ठिकाणचा ब्लॉग करतोय. सो इथे आपण नतमस्तक होऊया, आशीर्वाद घेऊया दोघांचे. आणि पुढे मी तुम्हाला नेतो खालच्या घळीमध्ये, जे की थोडं मागाशी दाखवलं ना खाली, तिथे आहे. सो तिथे जाण्याचा रस्ता हा काही असा आहे. सो चप्पल इथेच राहून देतो, नको घालतो कारण परत इकडे यावं लागेल. सो एकच मिनटं मी चप्पल घालून घेतो. खूपच छान शांत जागा आहे, कोणी टुरिस्ट स्पॉट नाही, काही कचरा नाही, त्यामुळे नक्कीच खूप शांतता आहे इथे आणि अशीच पाहिजे, नाहीतर सगळा कचरा आणि लोकांची गर्दी. आता मला इथून जायचं आहे खाली. सो इथून मी खाली जातो आणि तुम्हाला दाखवतो नक्की कसं कसं जायचं आहे ते. सो इथून मी खाली जातो आहे आता. चलो हळूहळू. इथे माकडं असतात, आत्ता आहेत की नाही माहीत नाही. आजूबाजूचा हा जो परिसर बघताय ना, इथं भरपूर माकडं असतात. म्हणजे आता खोटी माकडं जरी दिसत असली तरी इथे ॲक्च्युली खरी माकडं पण आहेत. कदाचित आता उन्हाळा चालू होतोय, पाण्याचा मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे त्यांनी आपलं वास्तव्य कदाचित पाण्याच्या ठिकाणी हलवलं असावं. सो इथून खाली जातोय. ओके, अशी काहीशी घळ आहे. हे जे दोन डोंगर आहेत, डोंगर म्हणजे तुटलेला कडा आहे आणि त्याच्यामधून ही जी दिसते ती छोटी वाट आहे. सो इथून जायचं आहे हळूहळू, नीरव शांतता आहे. अशा ठिकाणी येताना जरा हातापायाकडे बघून लक्ष देत जा. सो या एवढ्या कपारीमधून आपल्याला जायचं आहे. हा एवढा मोठा पूर्ण तुटलेला कडा आहे आणि या पायऱ्या, मी आलो वरतून. सो आता मी या घळीतून जाणार आहे आतमध्ये. आतमध्ये खाली मोकळी जागा आहे आणि तिथे घळ आहे. सो मी ते दाखवणार आहे. सो चला माझ्या मागे मागे. दिसतंय तुम्हाला? ओ सो मी आलो बाहेर आणि इथे हे आपल्या स्वागताला आर्टिफिशियल माकड आणि ही आहे ती घळ, म्हणजे ही नाही आहे, हा बाहेरचा पोर्शन आहे आणि घळ तर पुढे आहे. आणि हा तो दगड पाहताय किती मोठा आहे. असं वाटतंय थोडासा कुठल्या फटीतनं काहीतरी काढलं आणि तो निसटला की डायरेक्ट खालीच. सो मी तिथून आलो आणि आता आपण घळ बघायला जाणार आहोत. सो ही आहे अशी काहीशी घळ. हे बघितल्यानंतर मला बदामी केव्सची आठवण येते, जिथे आपण लास्ट दोन महिन्याआधी गेलो होतो. सो तिथली आठवण येते, कारण तिथेही अशाच काहीशा गुफा आहेत.
हा परिसर इतका छान आहे ना, थोडासाच कचरा आहे, जास्त नाही. चुली वगैरे मांडलेल्या आहेत, बहुतेक येत असावे. आणि ज्या माकडाची गोष्ट करत होतो ते दिसलं मला, एकच आहे. ठीक आहे. सो ही आहे रामघळ, सडा दाढोली येथील रामघळ. आता एक छोटी गुहा इथे आहे, ती मी तुम्हाला दाखवतो आणि वरती दुसऱ्या गुहेमध्ये काय काय आहे ते दाखवतो. सो ते क्लिअर करूया आपण. ही छोटी गुहा आहे, ह्या आतमध्ये काय वटवाघळ आहेत की काय माहीत नाही, पण जाऊन बघूया. थोडी रिस्क आहे, आवाज माझा पूर्ण घुमतो इथे, पण जास्त आत नसावी, छोटीच आहे. सो बघूया आत जाऊन कशी आहेत नक्की. इथे कधी पण तुम्ही आतमध्ये याल ना तर खाली वाकत वाकत चाला, कारण तुमच्या आवाजाने किंवा तुमच्या मोबाईलच्या टॉर्चने जी काही इथे वटवाघळ वगैरे असतात ती डिस्टर्ब होतात आणि अचानक प्रकाश आला की ती सगळे एकदम बाहेर निघतात. सो खाली वाकत वाकत हळूहळू जायचं आहे. सो इथून आलो बाहेर आणि ही आहे घळ. आतमध्ये खूपच गार आहे, मी जास्त आतमध्ये जात नाही कारण एकटा चालू आहे मी. इथे बसण्यासाठी जागा आहे, दोन्ही बाजूनी पॅक आहे. सो इथून मी बाहेर निघतो, कारण जास्त रिस्क घेण्यात अर्थ नाही, आपण एकटा आलोय, कोणालाही न सांगता, त्यामुळे. सो इथून बाहेर आलो. सर अशी होती ही घळ. ही छोटीच आहे, अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या गुहा असतात. सो इथून अजून आता वरती जाऊया, नाही ते खाली चप्पल काढूया. जी जागा पवित्र असते नक्की तिचा आपण मान राखला पाहिजे. सो उगाच कोणी नाही मिळत म्हणून गैरफायदा घेण्यातही अर्थ नाही. ओके, सो आत्ता मी आलो आहे वरती, तुम्हाला माग बाजूची साईड दाखवतो. आत्ता आपण होतो इथे खाली, हा पूर्ण वरचा डोंगराचा परिसर आणि इथून आलो ती वाट. आता ह्या आहे आतमधला पार्ट. इथे बऱ्याच साऱ्या महान पुरुषांच्या फोटोज वगैरे लावलेले आहेत. तर ही ध्यान गुंफा पहिले तुम्हाला दाखवतो. इथे राधाकृष्ण आहे. ही जी दिसते ही छोटी, अगदी इथे एक माणूस जाईल एवढीच जागा आहे ध्यान गुंफेमध्ये. सो मी काही आत जाणार नाही. इथे लिहिलंय सुद्धा ध्यान गुंफा आहेत. इथे श्री समर्थ पादु अगदी दुरावस्थेत जसं आहे. श्रीराम यांची प्रतिमा, हनुमान, जिजाऊ मासाहेब, लोकमान्य टिळक यांचं प्रतिमा आहे, फोटो आहे इथे. ज्ञानेश्वर महाराज, श्री स्वामी समर्थ रामदास आणि इथे रामाचा छोटासा राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान. आणि इथे आहे श्री समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज वसंतगड. इथे बाजूलाच तुम्ही कराड साईडला जर जाताना तुम्हाला कराडच्या बाजूने जाताना टुवर्ड्स कराड तुम्हाला राईट साईडला वसंतगड दिसतो तळबीडच्या इथे, तळबीडपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर. सो ही त्यांची साधना गुंफा आहे. इथे आतमध्ये हे टाईल्सचं बांधकाम आहे जे की आत्ता केलेलं आहे आणि बाकीचं जे दिसतंय ते जुनंच आहे, लाल दगड आहे इथे आणि ही त्यांची प्रतिमा. सो इथे आपण नमस्कार करू आणि पुढे जाऊया बाहेर. आणि ही काहीशी अशी आहे, हे जे मी तुम्हाला आत्ता दाखवलं ते. आणि इथे श्री समर्थ आणि शिवराय भेट जे की मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं, जी या डोंगराच्या पायथ्याला ते ठिकाण आहे ज्याचं उद्घाटन शरद पवार त्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांच्या हस्ते झालं होतं. सो इथून आत येऊया आपण आणि हे आहे सुंदर असं सुंदर मूर्ती आहेत दोघांच्या, शिवछत्रपती आणि समर्थ रामदास स्वामी यांची मूर्ती इथे आहे. सो आपण इथे नमस्कार करूया. आणि खूप छोट्याशा मूर्ती आहेत, एकदम छान वाटतात की एवढ्या शांत ठिकाणी अशा मूर्त्या. इथे राम लिहिलं आहे. सो इथून आता मी बाहेर जातो. सो आलो बाहेर, एकही टुरिस्ट नाही आहे इकडे. आणि कदाचित मला अशा जागा जास्त आवडतात जिथं काहीच पब्लिक नसतं, जिथं कोणीच गेलेलं नसतं. सो मी नेहमी म्हणतो की जिथं कोणी जात नसतं तिथं आपण जातो, ते याचसाठी. सो ही अशी काहीशी होती रामघळ. सो रामघळ आपली झालेली आहे पूर्ण बघून. सो तुम्हाला कधी वेळ मिळाला आणि तुम्ही या भागात कधी आला तर नक्कीच रामघळाला व्हिजिट द्यायला विसरू नका. खूप शांत प्लेसेस आहे आणि मी तर म्हणेन पावसाळ्यात शक्यतो टाळा, कारण ज्यांना इकडच्या लोकांना ज्यांना माहिती आहे ते इथे गर्दी करतातच. पण अशा ऑफ सीझनला येत जा की जेणेकरून इथे काही गर्दी नसेल, तुम्हाला व्यवस्थित सगळं पाहता येईल, इकडे चांगला टाईम स्पेंड करता येईल. फक्त गैरकृत्य कोणतं करू नका. जी जागा पवित्र आहे त्याचं पावित्र्य जप जपा तुम्ही, एवढंच मी सांगेन माझ्या व्लॉगमध्ये. आणि इथे जे वरती दिसतंय ना तिथे पण घळ आहे आणि जिथून मी मगाशी बाईक घेऊन आलो तिथे सुद्धा घळ आहे, पण मुख्य घळ म्हणजे हीच आहे. सो अशी काहीशी आहे ही घळ. सो आता आपलं झालेलं आहे पूर्ण बघून आणि रिटर्न जाऊया आपण वरती जिथे मी गाडी पार्क केली आहे. बॅग पण माझी तिथेच आहे, मी चप्पल हातात घेतो. ओके, आणि रिटर्न निघूया. सो ही गुफा नक्कीच तुम्हाला आवडली असेल, म्हणजे मला तर आवडली. आतमध्ये इतकं थंड आहे ना, खूपच थंड आहे आतमध्ये. आणि चला परत आपण आता पुढच्या वाटेला लागतोय. चाफळ मंदिरात आपल्याला जायचं आहे. सो छान वाटतंय, पक्ष्यांचा आवाज येतोय. मी चिमण्या पाहिल्या, शहरात दिसायच्या कमी झाल्यात, पण इथं भरपूर चिमण्या आहेत. सो आणि छान पक्ष्यांचा आवाज येतोय. जाऊया इथून आता वरती. कसं असताना पाच दिवस ऑफिसमध्ये ए सीमध्ये काम करायचं आणि एक दिवस मिळाला का ट्रेकिंगला जायचं, तर ते आपल्या बॉडीला सूट होत नाही. सो तीच कंडिशन आहे प्रत्येकाची, कारण आठवडाभर आपण कंटिन्यू ए सीमध्ये काम करत असतो, बॉडीला सवय नसते. घरी येताना जाताना गाडीवरून जायचं, त्यामुळे तर काहीच होत नाही. सो अशा प्रकारे आपला हा ब्लॉग इथेच संपेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटू पुढच्या.